शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा तसेच दिव्यांग, मेंढपाळ आदी समस्या घेऊन प्रहारचे अध्यक्ष माजी मंत्री बच्चू कडू यांनी सर्वप्रथम सरकारच्या विरोधात गुरुकुंज मोझरी अमरावती या ठिकाणी 7 दिवस अन्नत्याग उपोषण केलं होतं. शासनाने उपोषणाची दखल न घेतल्यानं संपूर्ण महाराष्ट्रात शेतकरी दिव्यांग बांधवांच्या नेतृत्वात आंदोलन चांगलं चिघळलं होतं. अखेर महसूल मंत्र्यांनी बच्चू कडूंच्या अन्नत्याग उपोषणाला भेट देऊन लेखी आश्वासन दिलं. मात्र त्या लेखी असून नंतर शासनानं शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला नाही. त्यामुळं बच्चू कडूंनी सरकारच्या विरोधात पुन्हा 138 किलोमीटरची पैदल पदयात्रा काढली. अमरावती ते यवतमाळ अशी ही बच्चू कडूंची पायदळ पदयात्रा निघालेली होती. या पदयात्रेत मोठ्या संख्येनं शेतकरी, दिव्यांग, मेंढपाळ बांधव यांचा सहभाग लाभलेला होता. जोपर्यंत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार नाही तोपर्यंत शांत बसणार नाही अशी भूमिका बच्चू कडूंनी घेतली होती व बच्चू कडूंनी आपल्या आंदोलनातून शेतकऱ्यांना सुद्धा आता सरकारच्या विरोधात आक्रमक होण्याची आवश्यकता असल्याची घोषणा केली होती. गावागावांमध्ये शेतकऱ्यांनी आंदोलन करून सरकारला जाब विचारला पाहिजे अशी भूमिका बच्चू कडूंनी मांडली. बच्चू कडूंच्या या भूमिकेला आता गावागावात मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून येत आहे. अमरावती जिल्ह्यात विविध गावांमध्ये गावकरी शेतकऱ्यांच्या वतीनं प्रत्येक गावात गावातील भिंतीवर सातबारा कोरा करा अन्यथा खुर्ची सोडा असे संदेश लिहिल्याचं पाहायला मिळत आहे. चांदूर बाजार तालुक्यातील पिंपरी पूर्णा सरफापूर या गावात चौका चौकात या भिंतीवर सातबारा कोरा हा संदेश पाहायला मिळतोय. या संदेशातून गावातील शेतकरी आता सरकार विरुद्ध आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे आता तरी सरकार या गंभीर बायोची दखल घेणार का हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
जे सत्ताधाऱ्यांनी आश्वासन दिलं होतं की बा आम्ही सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू, पण त्यांनी अद्यापही शेतकऱ्याच्या कर्जमाफीचं नावसुद्धा घेतलं नाही. सत्तेतून 7-8 महिने झाले तरी शेतकऱ्याचे अजून कर्जमाफीचा विषय नाही. त्यासाठी बच्चूभाऊनं 7 दिवस मोझरी येथे उपोषण केलं, त्यानंतर 10 दिवस पायी चालले एक क्षण, पण सरकार अजून कुठलीही दखल घेत नाही. हे वाक्य जरी दिसायला तुम्हाला छोटं वाटत असेल, पण हे एक चळवळ आहे. आता इथून इकडे शेतकऱ्याचे सण चालू होणार आहे. आता आम्ही प्रत्येक सणावर काहीतरी वेगवेगळी संकल्पना घेऊन या आंदोलनाला समोर जाणार आहोत. त्यासाठी आमची शासनाला सरकार, मायबाप सरकारला विनंती आहे की त्यांनी शेतकऱ्याचा कर्जमाफीचा विषय लवकरात लवकर सोडवावा. त्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी एकजूट व्हावं. आणि नुसतं शेतकरी कर्जमाफीच नाही तर आमच्या शेतमालाला भाव मिळावे यासाठी सुद्धा आमचे त्यांना विनंती आहे की शेतकऱ्याला हमीभाव द्या, कर्जमाफी द्यायची गरज पडणार नाही. बस एवढं बोलतो.